हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त आहे. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी पोटाला थंडावा आणि मनाला तृप्त करणारी अशी रिफ्रेशिंग पुदिना सरबत किंवा सिरप याला तुम्ही म्हणू शकता. पटकन होतो आणि एकदम रिफ्रेशिंग असा आहे. उन्हाळा खूप वाढत चाललेला आहे, टेम्परेचरचं प्रमाण अगदी हाय झालेलं आहे, कमी यायचं नावच घेत नाही. तर त्यासाठी आपण ही रिफ्रेशिंग अशी ड्रिंक बनवणार आहोत. एकदम सोपी आहे. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बाजारातून 2 जुडी मी पुदिन्याच्या आणलेल्या, त्यातली एक जुडी स्वच्छ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता. तर मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याला व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहोत. तुम्ही जास्त प्रमाणातही बनवू शकता. 6 महिने आरामात टिकते ही ड्रिंक. थोडंसं पाणी आणि आईस क्यूब घालणार आहोत यामध्ये, त्यामुळे याचा कलर बदलणार नाही, छान असा हिरवागारच राहील, बघू शकता. पटकन होते रेसिपी, जास्त वेळ लागत नाही. तर नक्की बनवा, कारण अजून उन्हाळा इतका वाढलेला आहे. ही अशा पद्धतीने बघू शकता, पुदिना पूर्णपणे बारीक झाला पाहिजे. याला गाळून घेणार आहोत. तोपर्यंत इकडं आपण सिरप बनवूयात, शुगर सिरप. तर 1.5 वाटी मी इतकं साखर घेतलेली आहे, त्यासाठी 1 ते 1.25 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. बघू शकता, एक मोठी वाटी आणि एक छोटी वाटी. जास्त गोड बनवाल तर जास्त सिरप वापरावं लागणार नाही, त्यामुळे शक्यतो जरा गोडच बनवा. या ठिकाणी तुम्ही जी मोठी खडीसाखर असते तीही वापरू शकता, पण मी साखर वापरलेली आहे. तर याला एकसारखं हलवत आपण शिजवून घेणार आहोत. जास्त 1 तार किंवा 2 तार बनवायची नाही आपल्याला, फक्त अशी चिकट झाली पाहिजे. बघू शकता, पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. तर अशाच पद्धतीने आपण शिजवून घेणार आहोत अजून 1-2 मिनटं. व्यवस्थित चिकट झालेली आहे. तर याच पद्धतीची आपल्याला सिरप पाहिजे आहे, शुगर सिरप. तर यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला आणि गाळून घेतलेला जो रस आहे पुदिन्याचा, तो यामध्ये टाकून छान असं शिजवून घेणार आहोत. एकसारखं हलवत याला शिजवून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, पटकन सिरप तयार होतो. तर याला शिजवून घेऊयात. बघू शकता, एकसारखं हलवत याला मी शिजवून घेत आहे. तिकडे सिरप शिजत आहे तोपर्यंत आपण लिंबूचा रस काढून घेणार आहोत त्यामध्ये घालण्यासाठी. तर या ठिकाणी मी 3 लिंबू घेतलेले आहेत, बघू शकता, 2 लहान आणि 1 मोठा. तर याचा रस काढून घेणार आहोत आपण.
तोपर्यंत इकडं छान सिरप शिजलेलं देखील आहे, पण अजून एखादा 2 मिनिट ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. थोडंसं दाटसर व्हायला लागेल. हे आत्ता थोडंसं पातळ दिसत असेल तुम्हाला, पण जसं शिजवाल तसं तसं हे दाटसर व्हायला चालू होतं. बघू शकता निम्मी क्वांटिटी राहिलेली आहे त्याची. तर या ठिकाणी परफेक्ट असं सिरम तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता चमच्याच्या पाठीमाग कोट झालेला आहे व्यवस्थित. तर हे परफेक्ट सिरम झालेलं आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवू नका. तर गॅस बंद करूयात व याला थंड करूनच यामध्ये आपण लिंबूचा रस आणि अजून काही साहित्य घालणार आहोत. गरम गरम अजिबात घालू नका. तर या ठिकाणी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे, भाजलेले जिऱ्याची पूड देखील घातलेली आहे मी, आणि मीठ चवीनुसार, आणि जे लिंबू आपण पिळून घेतलेले त्याचा रस आहे हा. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण लिंबू आणि पुदिना याची चव छान लागते, त्यामुळे नक्की घाला. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि या ठिकाणी आपलं सिरम तयार आहे. अगदी 6 महिने आरामात हे टिकतं. काचेच्या बॉटल किंवा जारमध्ये थंड करूनच भरा आणि फ्रीजमध्ये ठेवून 6 महिने तुम्ही आरामात हा सरबत बनवून पिऊ शकता. तर या ठिकाणी आपण त्याला सर्व करतोय. तर काही पुदिना आणि लिंबूचे काप टाकलेले आहेत व त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे सिरम आणि आईस क्यूब आणि थंड थंड पाणी घालून याला बनवायचं. अगदी पटकन इन्स्टंट असा आपला सरबत तयार होतो. बाहेरून आपण आलो किंवा अचानक पाहुणे आले तर जास्त वेळ नसतो, तर हे पटकन तुम्ही सरबत बनवून देऊ शकता. बघू शकता किती छान आणि एकदम रिफ्रेशिंग असा हा सरबत तयार होतो. उन्हाचं टेम्परेचर काही कमी यायचं नावच घेत नाही, उलट जास्त टेम्परेचर वाढण्याची शक्यता सांगितली जाते. त्यामुळे आपल्या फ्रीजमध्ये हे सिरप नक्कीच असायला हवं आणि पटकन होतो. तर नक्की बनवा. आणि माझी ही सोपी आणि एकदम टेस्टी रिफ्रेशिंग रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच हेल्दी खा, हेल्दी राहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय.